नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलला. आज मी आलेलो आहे अंबाजोगाई रोड येथील ब्रँड वेन्यू The perfect man shop ह्या आपल्या दुकानाला भेट देण्यासाठी. इथं येण्याचं कारण हेच आहे की आपल्या ह्या शॉपवरती कपड्याच्या विविध अशा व्हरायटीजवर भरपूर अशा काही प्रमाणामध्ये इथं डिस्काउंट ठेवलेलं आहे. त्या डिस्काउंटचं बेनिफिट आम्ही आमच्या यूट्यूबच्या चॅनलमार्फत आपल्यापर्यंत पोहोचवत आहे. तरी या संधीचं तुम्ही लाभ घ्यावा ही नम्र विनंती. त्यात तसेच आपण आतमध्ये जाऊन ह्या शॉप ओनरला सर्व काही व्हरायटीजबद्दल आपण विचारणार आहोत. तरी आपलं चॅनल आतापर्यंत जर आपण सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा. चला तर आतमध्ये जाऊ आणि आपण सर्व या गोष्टीची माहिती घेऊया. चला या. नमस्कार भैया, सर्वप्रथम आपल्या प्रेक्षकांना आपलं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव हनुमान अशोक बल्लाळ आहे.
अच्छा
ब्रँड वेन्यू मेन्सवेअर शॉपचा मी ओनर आहे.
अच्छा, तर किती वर्षापासून दुकान आहे भैया आपलं?
आपलं शॉप जवळजवळ चालू करून तीन वर्ष कंप्लीट झालेले आहेत. आपलं पहिली ब्रँच जी होती ते ट्युशन एरियामध्ये ब्रँच होती, ते आता ही दुसरी सेकंड ब्रँच आहे.
अच्छा, तर भैया आपण आता आम्ही ऐकलेलं आहे आपल्या शॉपवरती भारी प्रकारे असं काही डिस्काउंट कपड्यावरती इथं ठेवलेलं आहे. तर तेच आमच्या प्रेक्षकांना आप जाणून घ्यायचे आपल्या क्वालिटी आणि किती प्रकारच्या व्हरायटीज आणि त्याच्यात
ठेवलेलं तुम्हाला दाखवतो.
सर्व काही गोष्टी आपल्याला जाणून घ्यायच्यात, तर तुम्ही सांगा. तर भैया आपण आता बाहेर लावल्याप्रमाणे जे ऑफरमधले शर्ट्स आणि पॅन्ट जे आहेत ते आमच्या प्रेक्षकाला तुम्ही जरा सांगा, कोणकोणत्या गोष्टी आपल्या इथं डिस्काउंटमधलं.
हे म्हणजे ते इन्स्टावर ऑफर सोडलेली आहे ना,
हां, इंस्टावर सोडलेले आपण.
ही एम एल एक्स एल ही साईज आहे.
अच्छा,
त्याच्यामध्ये कुठलेही शर्ट तीन शर्ट घेतले का एक हजार रुपये प्राईज रेट.
हां, अच्छा, कोणतं पण घेऊ द्या मी.
एका हजारमध्ये तीन शर्ट आहेत. तुम्ही क्वालिटी बघू शकता, कुठलेही घ्या तुम्ही, तुम्हाला क्वालिटी दाखवतो वाटलं तर एकदम ज एकदम जबरदस्त क्वालिटी आहे, बघू शकता तुम्ही.
अच्छा, एक एक शर्ट काढून दाखवा घ्या आम्हाला. अच्छा बघा, एकदम स्मूथ असा हे कपडा आहे कॉटनचा.
कॉटन
कलर पण बघा एकदम फ्रेश.
भरपूर कलर आहेत ह्याच्यामध्ये जवळजवळ.
हां, एवढे एक
ह्याच्यामध्ये चेक्स चेक्समध्ये पण असे पॅटर्न भरपूर आहेत, भरपूर पॅटर्न आहेत, तुम्ही बघू शकता.
चेक्स पण मिळेल आम्हाला त्या एक हजारामध्ये.
भरपूर पॅटर्न आहेत चेक्स.
फुल हाफ कोणतं पण घ्या, काही कंडिशन नाही.
फुल घ्या, हाफ घ्या, ह्या रॅकमध्ये तुम्हाला कुठलंही शर्ट बसेल.
अच्छा बघा, एक हजार रुपयाला तीन शर्ट म्हणलं, हे एक दोन तीन, हे तीन रॅक आहेत, एल एम एक्स एल, बरोबर आहे.
हे एक हजारला तीन शर्ट आहेत. हां,
हे तीन साईज मध्ये तुम्हाला इथं भेटून जातील.
एल एम एक्स एल
पाहू शकता. हजार रुपयामध्ये काय करायची भैया? अकरा एक हजार रुपयाला तीन शर्ट पाहू शकता.
एक हजारला तीन शर्ट.
हे खास त्याचं वेगळं इथं रॅक केलेलं आहे. तुम्ही या, तुमच्या हातानं चॉईस करा, कलर पॅटर्न, हजार रुपये द्या आणि तीन शर्ट घेऊन जा.
हे ऑफरच्या जीन्स आहेत, तुम्ही बघू शकता. एकवीसशे रुपयाला तीन जीन्स आहेत, एकदम जबरदस्त आणि हेवी क्वालिटी आहे. आणि एकदम तुम्ही बघू शकता अजून फोर वे लायक्रा जीन्स आहे त्याच्यामध्ये, एकदम जबरदस्त क्वालिटीमधल्या जीन्स आहे.
अच्छा, Stretchable.
Stretchable, full stretch, four by four stretch आहे.
अच्छा,
आणि काही कस्टमरचं म्हणजे फुल लेंथमुळं आणि हेवी क्वालिटी जर माहितलं त्यांच्यासाठी हेवी क्वालिटीमध्ये पण जीन्स आहेत आपल्याकडे, बघू शकता.
अच्छा,
जवळजवळ ह्याची लेंथ आपल्यापाशी एक्केचाळीस ते सेहेचाळीस लेंथपर्यंत माल अवेलेबल आहे जीन्समध्ये.
साईज.
हां, हाईस्ट हाईटमध्ये.
अच्छा अच्छा, हाय हां, हाईटमध्ये. अच्छा अच्छा,
आणि आडो बिग साईज म्हणलं तर कंबरची साईज अडोतीस चाळीसपर्यंत अवेलेबल आहेत.
अडोतीस. अच्छा
लिलनमध्ये पण शर्ट ठेवतो आपण.
अच्छा,
तसंच पुढं बघू शकता तुम्ही, हे आपल्याकडे पेपर खादी, हे हेवी क्वालिटीचं पेपर कॉटन शर्ट आहे, हेवी क्वालिटीचं आहे.
अच्छा. अरे बाबा, काय ह्याची काय प्राईस आहे?
ह्याची प्राईस आपल्याकडे सातशे पन्नास रुपये प्राईस आहे.
सातशे पन्नास रुपये. अच्छा, होऊ शकता.
जवळजवळ ह्याच्यामध्ये सहा कलर आहेत. पुन्हा हा बी तसाच पॅटर्न आहे, ह्याच्या प ह्याच्यामध्ये पण वेगळे सहा कलर येणार, वेगवेगळ्या व्हरायटी आहेत.
अच्छा, एखादी स्टार्च होणार म्हणा की शर्ट कपडा.
स्टार्च होणार, स्टार्च केलं तर काय अडचण नाही.
अच्छा, हम्म,
तसंच पुढं सध्या लगन सराई चालू झालेला आहे. तुम्हाला लगन सराईमध्ये कुर्ते जे चालते ते कुर्ते पण दाखवतो.
अच्छा अच्छा, तर हे पाहू शकता.
सध्या लगन सराईचा फुल ट्रेंड चालू आहे, तुम्ही बघू शकता. त्यासाठी कुर्ते घेऊन आलेलो आहे मी, एकदम हेवी क्वालिटीमधले कुर्ते आहे ते.
अच्छा
ह्याला दुबई राजा पेपर कॉटन फॅब्रिक म्हणतात, एकदम हेवी क्वालिटीचं.
अच्छा,
हे प्लेनमध्ये ह्याच्यामध्ये जर बघायला गेलं तर जवळजवळ याच्यामध्ये एक दहा कलर आहेत दुसरे.
बेस्ट क्वालिटी
हां, तसंच पुढं अजून एक त्याच्यामध्ये पॅटर्न घेऊन आला, ह्याच्यामध्ये पण आपल्याकडे दहा कलर अवेलेबल आहेत.
पाहू शकता. आणि ह्याच्यासोबत पॅन्ट येणार का नाही भैया? फक्त फक्त कुर्ते, खाली जीन्स तुम्ही काही पण वापरू शकता.
नाही, फक्त कुर्ते आहे ते. नाही, व्हाईट आपल्याकडे त्यासाठी एक व्हाईट आर्मनी आहे, तुम्हाला दाखवतो ते पण एक मिनिट.
अच्छा, खास कुर्त्यासाठी व्हाईट आर्मनी ते बघून घ्या. हे तुम्हाला वेगळं चार्ज द्यावा लागेल ह्याचा,
एकदम क्वालिटी जबरदस्त आहे, तुम्ही बघू शकता, हेवी क्वालिटीमध्ये.
बघू शकता. हे आपल्याला अंदाजे भैया हे कुर्ता आणि ही पॅन्ट सेट आपल्याला कितीला पडले?
आपल्याला एक कुर्ता आणि ही पॅन्ट तेराशे रुपयाला बस, तेराशे.
फक्त तेराशे रुपयामध्ये. होय, अतिशय एकदम असं कमी प्राईजमध्ये आपल्याला हेवी क्वालिटी आणि बेस्ट क्वालिटी इथं आपल्याला पर्याय उपलब्ध आहे. हे आपल्याला किती व्हरायटी मिळतील कुर्त्यामध्ये? आता आम्हाला कलर चॉईस प्लेन चेक्समध्ये.
ह्याच्यामध्ये आपल्याकडे टोटल दहा दहा पॅटर्न आहेत, हे दोन्ही मिळून दहा आहेत.
अच्छा,
त्याच्यामध्ये कलर चार्ट दाखवतो मी तुम्हाला बघा, जवळजवळ एवढे कलर आहेत आपल्याकडे,
किती कलर? अरे बापरे,
सगळे कलर बघू शकता तुम्ही.
खूप मोठी चॉईस आहे इथं, टेन्शन नाही. तुम्हाला भरपूर अशा विविध प्रकारच्या कलरमध्ये इथं तुम्हाला कुर्तेच अवेलेबल आहेत. न पाहू शकता, अतिशय सुंदर प्रकारे असे सिलेक्टेड कुर्ताच इथं दिसत आहेत आपल्याला,
अजून आहेत
जे की आपल्या इथं आल्यानंतर आपल्याला खरेदी करूनच जावं असं आपल्याला एक मनामध्ये एक इच्छा होते. दुसरं पाहू लिलनचे शर्ट्स, जे की प्रत्येक आता युवा वर्गासाठी असं आवडता शर्टचा ब्रँड आणि ते एक पॅटर्न झालेला आहे. तर आपण लिलन शर्ट थोडेसं भैया आम्हाला दाखवा, लिलनमध्ये किती क्वालिटी आहेत आणि किती व्हरायटी आहेत.
लिलन मध्ये आपण लिलन म्हणते त्याला, हा तुम्ही बघू शकता, सर्व कलर तुमच्या समोर काढून दाखवतो मी, एकदम जबरदस्त सर्व लिलन आहे, टू टोन लिलन म्हणते त्याला, एकदम जबरदस्त आणि हेवी क्वालिटी टू टोन लिलन आहे, टू टोन लिलन.
बावीस कलर, हे सर्व लिलनचे कपडे आहेत. अरे बाप, कोणता लिलन भैया? हां हां हां, टू टोल लिलन,
जवळजवळ ह्याच्यामध्ये आपल्याकडे बावीस कलर अवेलेबल आहे, टोटल बावीस कलर अवेलेबल आहे, सर्व कलर तुम्ही.
बावीस कलर लिलनमध्ये, हे पाहू शकता. स्पेशल असे लिलनचे सगळे हे आपल्याला शर्ट्स दिसत आहेत.
क्वालिटी एकदम जबरदस्त क्वालिटी आहे.
पाहू शकता. हां,
कलरची वगैरे फुल गॅरंटी भेटेल, कसलाच कलर जाणार नाही शर्टचा, कुठल्या शर्टचा कलर जाणार नाही लिलनमधल्या, एवढी क्वालिटी आहे.
अच्छा, एवढं पाहू शकता. लिलन शर्ट विथ तुम्हाला गॅरंटी पण देत आहेत ते.
जर कलर वगैरे जर गेला तर हा पीस टू पीस रिप्लेसमेंट भेटेल तुम्हाला.
तर हां, बघू शकता, एवढी गॅरंटी ह्यांनी घेत आहेत.
तीन वॉशपर्यंत जर कलर गेला तर एवढी गॅरंटी शर्टची देतो मी.
अच्छा, तर भैया ह्याचे काय अंदाजे प्राइस काय आपल्या लिलन शर्ट?
ह्याची प्राईस आपल्याकडे बाहेर जर घ्यायला गेलं तर कुठं ह्याची बाराशे चौदाशे सोळाशे अशा प्राईस आहेत, पण आपण ह्याची फक्त आठशे पन्नास रुपये प्राईस ठेवलेली आहे आपल्या शॉपमध्ये.
हां, पाहू शकता लिलन शर्ट ते पण एकदम बेस्ट क्वालिटीचे तुम्हाला आठशे पन्नास रुपयामध्ये मिळून जाईल.
पन्नास रुपये, आठशे पन्नास रुपये प्राईस ठेवलेली आहे.
बघू शकता आपल्या सणावाराच्या टायमिंगला तुम्ही येऊन
फार्मा वगैरे एकदम प्रॉपर आहे, तुम्ही बघू शकता एक वेळेस डबल एकदम.
हो का, एक आपण शर्ट काढून हो का,
त्याला टार्च करा, काही करा, काहीच प्रॉब्लेम नाही,
एक नंबराची शायनिंग दिसत आहे आणि हे जे कपडाची क्वालिटी जी आहे एकदम बेस्ट पैकी.
एकदम जबरदस्त क्वालिटी.
तर लिलन एक ऑप्शन तुम्हाला आहे आहेत का?
नाही, हे फक्त स्टोन मधल्या आणि क्रॅश मधल्या जीन्स आहेत.
अच्छा,
स्टोन तुम्हाला दाखवतो, एकदम जबरदस्त क्वालिटीचे स्टोन आहेत, हलके हलके, डॅमेज वगैरे होत नाही.
अरे वा, अच्छा अच्छा, ह्याला स्टोन म्हणतात.
पीस ह्याला स्टोन म्हणतात.
बघू शकता हे स्टोन मधल्या.
आणि क्रॅश दाखवतो तुम्हाला, हा क्रॅशवाले जीन्स आहे, नॉर्मल क्रॅश असतात असे.
हां, अच्छा अच्छा
आपल्याकडं स्टोन मधल्या क्रॅश मधल्या सगळे कलर आणि सगळ्या व्हरायट्या अठ्ठावीस ते छत्तीस साईज पर्यंत अवेलेबल असतात कंटिन्यू बारा महिने.
अच्छा अच्छा,
जवळजवळ तुम्ही सगळे सगळे स्टोन बघू शकता बघा, सगळ्या जीन्सवर स्टोन आहेत असे
अच्छा, स्टोन क्वालिटीच्या जीन्स येते. म्हणजे आजकालच्या युवा पिढीला जी फर्स्ट चॉईस आहे ते सगळ्या काही इथं उपलब्ध आहेत जीन्स.
आणि सगळे सगळे एकदम जबरदस्त आणि हेवी क्वालिटी आहे. आणि हे पण बघू शकता तुम्ही, एकदम फोर वे लायक्रा जीन्स आहे, फुल स्ट्रेच आहे जीन्समध्ये, एकदम हेवी क्वालिटीच्या जीन्स ठेवतो आपण,
बघू शकता सगळे ब्रँडेड आहेत.
सगळे ब्रँडेड जीन्स ठेवतो. बघू शकता तुम्ही, एकदम जबरदस्त क्वालिटी आहे.
बघू अंदाजे रेट काय भैया आपल्या जीन्सचे?
आपल्यापाशी ह्याचा रेट कमीत कमी साडेआठशे पासून सोळाशे पंधराशे पर्यंत रेट आहे जीन्स, एकदम हेवी क्वालिटीमधले जीन्स ठेवतो ब्रँडेड.
अच्छा अच्छा अच्छा, सगळे ब्रँडेड होऊ शकतो. ठीक आहे.
एक एक घेऊ आपण, जॉगर आहे जॉगर आहे ते घेऊ वरती बी
ही कोणते? हां, बरं बरं, घ्या तसं सेट घ्या.
बघू शकता तुम्ही. आपल्याकडं अजून एक व्हरायटी आहे जॉगरची, जवळजवळ ह्याच्यामध्ये आपल्याकडे आठ ते दहा कलर आहेत. आणि मेन महत्त्वाचं म्हणजे एकदम हेवी क्वालिटी आहे. ह्याचा रेट बी आपण एकदम मार्केटपेक्षा एकदम कमी रेट देतो.
अच्छा, ते पाहू शकता हो का, हे जॉगर पॅन्ट.
हां, जवळजवळ दहा कलर आहेत ह्याच्यामध्ये, सर्व कलर तुम्ही बघू शकता.
अच्छा,
आपलं दोन जर जॉगर घेतलाय कार्गो कॉटन जॉगर आहे तर दोन जॉगर आपण हजार रुपयाला देतो, पाचशे रुपयाला एक, म्हणजे दोन घेतल्या तर हजारला आणि एक सिंगल घेतली तर सातशे रुपये फिक्स रेट आहे त्याचे.
बरं बरं, पाचशे रुपयाला एक. अच्छा, सिंगल घेतलं तर सातशे रुपये. बरोबर, बरं बरं, बेस्ट क्वालिटी दिसते बघा.
एकदम जबरदस्त क्वालिटी आहे ह्याची पण.
एकदम सिल्की असं स्मूथ.
एकदम स्पोर्टचं कापड आहे, फॅब्रिक आहे, एन एस फॅब्रिक म्हणते त्याला. एकदम हेवी क्वालिटी आहे. आणि ही पण स्ट्रेच फुल आहे, four way lycra night pant आहे.
अच्छा. हम्म हम्म
स्पोर्ट्ससाठी एकदम फुल चांगली क्वालिटीची पॅन्ट आहे. आणि उन्हाळ्यामध्ये, उन्हाळा म्हणल्यावर आता उन्हाळ्यामध्ये सगळ्यात जास्त चालणारं मटेरियल आहे नाईट पॅन्ट.
ही अच्छा, चालेल. कितीपासून सुरुवात आहे आणि किती हायेस्ट?
ही आपल्याकडे ह्याचा फिक्स रेट आहे चारशे पन्नास रुपये. बाहेर स्पोर्टच्या जर शॉपमध्ये गेलं तर हे नाईट पॅन्ट घ्यायला गेल्यावर तिथं कुठल्याही स्पोर्टच्या शॉपला जावा, नऊशे, हजार, बाराशे, चौदाशे अशा प्राईस असतात त्याचे.
नऊशे हजार. हां, तर आपले हे आपल्या शॉपमध्ये भेटणार फक्त चारशे पन्नास रुपये.
चारशे पन्नास रुपये.
होऊ शकता बेस्ट पॅन्ट्स
आरमानीची पण आपण तसेच ऑफर लावले, तुम्हाला दाखवतो. एक हजार नव्याण्णव रुपये म्हणजे अकराशे रुपयाला तीन आरमानी.
आरमानी.
हां, बघू शकता तुम्ही, एकदम जबरदस्त क्वालिटीचे आरमानी आहेत.
बरोबर,
बघू शकता क्वालिटी एकदम जबरदस्त क्वालिटी आहे. लेंथ वगैरे एकदम प्रॉपर आहे, फार्मा वगैरे क्वालिटी एकदम जबरदस्त क्वालिटी आहे. बघू शकता तुम्ही. जवळजवळ आपण ह्याच्यामध्ये
एकदम फ्रेश असं कलर पण दिसत आहे आणि क्वालिटी पण बेस्ट आहे. हजार रुपये मध्ये तुम्हाला तीन आरमानी मिळत आहेत.
तीन आरमानी
लातूरमध्ये कुठंच ऑफर नसेल हे, फक्त आपल्याला इथं वेनो मेन्स शॉपमध्ये आपल्याला ब्रँड ब्रँड वेनो शॉपमध्ये आपल्याला इथं मिळत आहे.
ब्रँड वेन्यू मेन्स
कलर पण आपल्याला इथं विविध प्रकारचे कलर इथं आहेत.
ह्याच्यामध्ये जवळजवळ ह्याच्यामध्ये दहा ते अकरा कलर आहेत.
हां,
आणि ह्याच्यामध्ये फक्त आरमानी म्हणजे फक्त ट्विल आरमानीच नाही, पिनेट घ्या, बार्बी घ्या, नाही ट्विल आरमानी घ्या, हां प्रकार असतात त्याच्यामध्ये चार पाच प्रकार असतात, पण आपल्याकडे सध्या तीन अवेलेबल आहेत.
अच्छा, हां, अच्छा. आरमानीमध्ये पण प्रकार असतील किती? तीन चार तीन प्रकाराच्या आरमानी आहेत इथं.
हां, बार्बी आहे, ट्विल आहे आणि पिनेट आरमानी आहे.
हम्म हम्म
कुठल्याही तीन आरमानी घ्या, अकराशे रुपयाला तीन आरमानी आहेत आपल्याकडे.
अच्छा, हे ऑफर मधलेच आहेत ना भैया?
हां, ऑफरमधलंच आहे ते. आणि सिंगल घेतली तर आम्ही साडेपाचशे सहाशेला विकतो आहोत.
होऊ शकतं.
सगळीकडे सा तेवढ्यालाच विकते, पण आम्ही एक आता कस्टमरला ऑफर दिला त्याच्यामुळं, हां त्याच्यामुळं हां
अच्छा अच्छा, सॅटिस्फॅक्शन हो त्याला आलं आपल्या दुकानात तर त्याच्यामुळे त्यांनी तुम्ही साडेपाचशेला
सिंगल आरमानी साडेपाचशेला आणि जर तीन घेतलो तर अकराशे रुपयाला तीन आरमानी आहेत आपल्या
साडेपाचशेला आणि डबल हां तीन घेतले तर अकराशे रुपयाला. तर दाखवल्याप्रमाणे भैयानं ऑफरमधल्या हे जे तिन्ही रॅक आहेत ते सगळे आरमानी पॅन्ट्स आहे. इथं नवीन स्टॉक तर लावलेलाच आहे, तरी अजून आतमध्ये पण इथं भरपूर आल्या नवीन आलेला स्टॉक आहे.
आपल्याकडे ह्याच्यामध्ये
हे पण फ्रेशच आहे, त्यातल्या त्यात विविध प्रकारचे कलर इथं अवेलेबल आहेत. तर भैया काय म्हणाल तो,
ह्याच्या ह्याच्यामध्ये आपल्याकडे साईज पण अठ्ठावीस पासून छत्तीस पर्यंत साईज अवेलेबल आहे.
सर्व साईज इथं उपलब्ध आहेत. तर भैया आपल्या बॅक साईडला काय दिसतंय? परफ्यूम आणि हे हे काय अंडर गार्मेंट्स आहे का?
परफ्यूम आहे, अंडर गार्मेंट लावलेलं आहे वर, हे परफ्यूम आहे, तुम्ही बघू शकता. आणि मेन म्हणजे आम्ही ह्याच्यामध्ये एक बेल्ला विटा एक ब्रँड आहे, ज्या ब्रँड स्टोअरमध्ये विकलं जाते ते आपण अवेलेबल करून ठेवलेलं आहे आपल्याकडे.
हो ना, बेलाविटा आहे ना, बघू शकता.
ह्याच्यामध्ये जवळजवळ आपल्याकडे ह्याच्यामध्ये चार फ्लेवर असते, तर सध्या स्टॉक संपलेला आहे, तेवढा एकच फ्लेवर राहिलेला आहे आणि चारही मेनचेच फ्लेवर राहते.
हे टॉप ब्रँड आहे बेलाविटाचा. अच्छा अच्छा अच्छा. तर मित्रांनो, आपण आज व्हिजिट दिलो होतो ब्रँड वेन्यू ह्या मेन शॉपला. तर आपण ह्या शॉपवरती जे कोणत्या बी गोष्टीवर ऑफर आहे ते सर्व काय आपल्या आपल्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. तर मित्रांनो, ह्या शॉपचा पूर्ण ॲड्रेस आपण शॉप ऑनर त्यांच्याशी विचारू आणि तुम्ही आमच्या प्रेक्षकांना अ, का म्हणाल ते सांगा.
आपण टोटल आपल्या दुकानमधलं काम हे क्वालिटीमध्ये काम करतो. कमी रेटमध्ये क्वालिटी द्यायचा कस्टमरला प्रयत्न करतो आम्ही. त्याच्यामुळे तुम्ही आमच्या शॉपला एकदा अवश्य भेट द्या, जेणेकरून तुम्हाला आमचे रेट पण समजतील आणि क्वालिटी पण समजेल. आमच्या शॉपचा ॲड्रेस आहे पुरुषोत्तम सुपर मार्केटच्या शेजारी, अंबाजोगाई रोड, लातूर. एकदा तुम्ही आमच्या शॉपला अवश्य भेट द्या.
तर नक्कीच मित्रांनो, यांच्या शॉपला एक वेळेस अवश्य भेट द्या. हे सर्व काही इथं उपलब्ध आहे. आणि आपण शॉप ओनर, आपलं नाव सांगा की.
माझं नाव हनुमंत अशोक बल्लाळ आहे. मी या शॉपचा मालक आहे.
हां हां तर ह्यांना बल्लाळ साहेबांना आपण पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देऊ आणि ह्यांच्या शॉपला नक्की एक वेळेस व्हिजिट करा. तर आपला व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल आपण खास लातूरसाठी चालवत आहोत. स्थानिक दुकानदारांना एक प्लॅटफॉर्म आपल्या चॅनलच्या मार्फत आपण उपलब्ध करून दिलेला आहे. तर सपोर्ट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.